एक फोटो खूप मोठ्या प्रमाणामध्ये व्हायरल झाला. नौदल अधिकारी विनय नरवाल आणि त्यांची पत्नी इमानीचा फोटो होता. हा मन हेलावणारा होता. म्हणजे एक नवविवाहित जोडपं आपला आनंद शोधण्यासाठी आयुष्याची स्वप्न घेऊन तिथे पोहोचलेलं होतं आणि त्या जोडप्यावरती अचानक जेव्हा असा आघात झाला तेव्हा ती मुलगी तिथे अगदी निर्मुख होऊन बसली, हताश झाली. तिला कळत नव्हतं की त्यामध्ये काय करावं. तिचं सगळं सर्वस्व त्या ठिकाणी हरवून गेलेलं होतं. असा फोटो आपण एका बाजूला शेअर करत होते, लाखोंनी कोट्यांनी लोक शेअर करत होते आणि त्यानंतर काही क्षणातच मी पाहिलं की लोकांनी दुःख व्यक्त केल्यानंतर पुढच्या क्षणाला आपले वाढदिवस, लग्न असतील, त्याच्यानंतर बारसं असेल, तुमचे वेगवेगळे पिकनिक असतील, खाणं पिणं असेल, पार्टीज असतील, यांचे फोटो शेअर करायला सुरुवात केली. मला कमाल वाटली की ही काय प्रकारची संवेदनशीलता आपण बाळगतो आहोत. आपल्या घरामध्ये जेव्हा अशी एखादी व्यक्तीच्या बाबत काही घडतं आणि अपघात होतो, तिचा मृत्यू होतो, तर आपण घरामध्ये आनंद साजरा करतो का मंडळी? आपण असे वेगवेगळे फोटो तेव्हा टाकतो का? हे बेसिक काही नियम आहेत, ही आपली संस्कृती आहे की आपण दुःख साजरं करतो म्हणजे आपल्याला आतूनच ते वाटत असतं. मग जेव्हा मी म्हणतो की माझा देश आहे, माझे देशबांधव आहे, तेव्हा ती ही बंधुत्वाची भावना आपली कुठे बरं गेली होती? मला त्या दरम्यान जेव्हा हे सगळं खटकलं तेव्हा मी पोस्ट टाकली की एका बाजूला आपण दुःख साजरं करतोय आणि दुसऱ्या बाजूला आपण सटासट असे फोटो काढतोय. आपण दुखवटा, आपण 4 दिवस सुद्धा आपल्या पोस्ट किंवा आपला हा सगळा उत्साह, आनंद यांना आपण संयमित करू शकत नाही का मंडळी? ते कसं वाटत होतं की एका बाजूला माणसं गेली आहेत, हा खूप मोठा धक्का होता, त्या कुटुंबियांना धक्का होता, ते बघणाऱ्यांना सुद्धा मानसिक धक्का होता अनेकांना. अशा वेळेला ते एक झालं आणि दुसऱ्या क्षणी आपण अशा पद्धतीने पोस्ट टाकतोय. तर अशा पोस्ट टाकायला हव्यात का आपण?